माझ्या कवितेचं नाव आहे कुठे गेला पाऊस. वातावरण बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे जो आज आपल्या पर्जन्यमानावर आणि भूजल पातळीवर जो परिणाम झाला आणि त्याचा अनिष्ट परिणाम शेतीवर जो होतो, कोणत्या कारणामुळे झाला, या कारणाचं मी कवितेमध्ये समायोजन केलं. आणि ही जी कविता आहे माझी, संताप आणि चीड या शब्दात मी ती तयार केली. तर कुठे गेला पाऊस? जमिनीच्या छाताडात राक्षसी दातांचे बोर घुसवले, पाण्याच्या ध्यासात भुजलाचे वांजरटे चिरकांडी उसळले, पहाडांच्या पोटात कटरचे खंजीर खुपसले, विकासाच्या नादात निसर्गाचे आतडे सोलले, नदीच्या गर्भाशयात कोकिळेचे नखर रुतवले, जसे आईच्या पोटातून अख्खं गर्भाशय उपटले, घनदाट जंगलात घरट्यातून श्वापदं पिटाळली, स्वप्नातल्या जगण्याला प्रबळ महत्वाकांक्षा पिसाळली, पावसाच्या प्रतीक्षेत चातकाची तहान त्यागली, मानवाच्या धुडगुसात चराचरांची तृप्ती आटली, अथांग समुद्रात प्रबळ महत्वाकांक्षेचे गळ टाकले, म्हावरे मिळवण्याच्या लालसेत समुद्रसृष्टीला प्रदूषणाच्या दुष्टचक्राने व्यापले, अंतराळात शोधल्या जीवाश्माच्या खानाखुणा, तिथेही पोहोचल्या उच्छादाच्या पाऊलखुणा, मिट्टी के तेलातून यंत्र फिरले जोमात, जगणे सुसह्य करण्यासाठी काळवंडले जीवन फामात, माती, पाणी, आकाश आणि पाताळ कुठेही शिल्लक नाही निर्लेप सुकाळ, अतिरेकी महत्वाकांक्षेने पसरवला दुष्काळ, दरिद्रीवरती दुसृष्टी केली जर्जर घड्याळ, एवढे करूनही भागत नाही, कुपर्दी कधी होतच नाही, आकांक्षांना लगाम लागत नाही, भोगण्याचा लोभ त्यागत नाही. मग आता काय? आशाळभूत नजरेने मोसमी वाऱ्याच्या दिशेने समुद्राकडे पाहतो आहे, जंगलातील निस्तेज वृक्षांकडे पाहून वर्म्याने भासतो आहे, पेन किलरच्या ओव्हरडोसने शेतात करपलेल्या पिकांच्या सहीने आभाळाकडे डोळे लावून जीव तिळतिळ आटतो आहे. अजून दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर शुगर, बीपी, किडनी, कॅन्सर या व्याधी सांभाळून विज्ञानाचा आविष्कार घडवत एक एक पाऊल पुढे टाकत संशोधनाचा पाऊस पाडून प्रदूषणाच्या नद्या वाहून अजून सूर्यावर निशाण रोवायचे आहे, अजून सूर्यावर निशाण रोवायचे आहे. धन्यवाद.